महाराष्ट्राचे आन बान शान म्हणजे मुंबई पोलीस. साहेब, बाहेर साहेबांचा दरारा होता, घरात कसं वातावरण होतं मला जाणून घ्यायचंय.
बाहेर होतं तसंच आहे.
साहेब मुंबई हँडल करत होते आणि तुम्ही साहेबांना हँडल करत होतात, हे खरं आहे ना? काय वाटतंय तुम्हाला आज महाराष्ट्र पोलीस दल एवढं अभिमानास्पद आणि हा अभिमान या ट्रॉफीमध्ये आहे. हे जे त्यांनी जे कामगिरी केलेली आहे, खूप छान काम केले, काय वाटतंय तुम्हाला, काय भावना सांगाल?
नाही, हे पुरस्कार मिळाला म्हणून मला आनंदच आहे आणि अभिमानही वाटतो. धन्यवाद.
धन्यवाद. अनेक.
नमस्कार. अ, आज खरोखर अ, महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटमधून अडतीस वर्ष शासकीय सेवा करून रिटायर झाल्यानंतर आज नऊ वर्ष झाले रिटायर होऊन मला. जवळजवळ हे Panhala Pride कृषी पर्यटन उभा करायला सहा वर्ष लागले मला. हे सहा वर्ष केलेल्या कष्टाचं फळ मिळालेलं आहे. त्यामुळे मी शिवार्पण चॅरिटेबल फाउंडेशनचे आणि त्यांच्या टीमचे मनापासून मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.